Hello my beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. चला, इथे वेळ होती ही संध्याकाळची आणि आज मी तुमच्यासोबत माझं संध्याकाळ ते night routine शेअर करते. संध्याकाळचं रुटीन मी बऱ्याचदा शेअर केलेलं आहे. आज म्हटलं तुमच्यासोबत नाईट रुटीनच शेअर करावं, पण त्यामध्ये एक संध्याकाळची क्लिपही मी घेऊन घेतली, जी असते आपली देवपूजेची. कारण मला म्हणजे असं रुटीन तुमच्यासोबत शेअर करायला खूप आवडतं, पण ते असतं ना की बऱ्याचदा वेगवेगळ्या काहीतरी गोष्टी घडतात आणि तेच तुमच्यासोबत शेअर केलं जातं. रुटीन तर मी बऱ्याचदा शेअर करण्याचा प्रयत्न करते, पण मोस्ट ऑफ the time माझं मॉर्निंग रुटीन चॅनलवर येतं, कारण तेव्हाच वेळ असतो मला शूटिंग वगैरे करण्यासाठी. रात्रीचं किंवा सुट्टीच्या दिवसाचं असं रुटीन शेअर करायचं म्हटल्यावर तो कॅमेरा हँडल करायचा आणि घरात ह्या ज्या दोन लोकांना सुट्टी असते ना त्यांना हँडल करायचं म्हणजे माझ्यासाठी ते जरा मुश्किलच होऊन जातं. म्हणून मग मी ना बऱ्याचदा ते टाळते की ठीक आहे असू दे. आणि कसं असतं माहिती आहे, जर घरामध्ये सुट्टी असली ना कोणाला की मग आपलं असतं की नाही आज ना व्यवस्थित म्हणजे टाईम स्पेंड करूया, बाहेर कुठंतरी फिरायला जाऊया, काहीतरी बाहेरचंच खाऊन घेऊया. सो ह्या गोष्टी असतात आमच्या. आणि मग त्यामध्ये तुमच्यासोबत अजून काय शेअर करणार. जर कुठेतरी चांगल्या प्लेसवर गेले तर येस ऑफकोर्स मी तुमच्यासोबत ते शेअर करतच असते. मिनी व्लॉगमध्ये म्हणा किंवा मोठ्या व्लॉगमध्ये म्हणा, मी तुमच्यासोबत शेअर करतच असते. पण जर त्याच त्याच प्लेसवर आम्ही जातोय आणि काहीच नाही आहे असं शेअर करण्यासारखं, मग त्या दिवशी थोडंसं वाटतं की अरे आत्ता काय शेअर करायचं नाही का. सो हे असं होतं माझ्यासोबत पण कधीतरी आणि त्यामुळे ना बऱ्याचदा night routine नाही येत. आता मला वाटतंय की मी जवळपास चार पाच महिन्याआधी हे नाय night routine शेअर केलं होतं आणि ते माझं बरंच व्हायरल गेलं होतं. तर त्यानंतर मी आता आज तुमच्यासोबत शेअर करते. आज बघा असं काही जास्त कामं नव्हती. संध्याकाळचं जी कामं होती, घरं वगैरे झाडायचं सगळं होऊन गेलेलं होतं. फक्त देवपूजा बाकी होती, ती पण मी करून घेतली. कृष्णाला मँगो खायचा होता, मग त्याला मँगो कट करून दिला, कारण थोडंफार त्याच्या पोटात पडलं ना की मग माझं जेवण बनवण्याची जी प्रोसेस असते ना ती शांततेत जाते. पण तरीही त्याचं तसं काहीच नव्हतं बरं का, तिथे येऊन त्रास देणं चालूच होतं मा मला. त्यानंतर मग मी इथे जेवणाची तयारी करत होती. जेवणामध्ये मी आज बोंबील बनवणार होती, जे सुके बोंबील असतात ना ते. आधी सुकट बनवण्याचं ठरलं की पण मग ते पण कॅन्सल केलं आणि मग आता म्हटलं चला बोंबील बनवूया. त्यांना कट करायलाच इतकी मेहनत लागते ना, आणि त्यात माझा जो लेफ्ट हँड आहे तो अजिबात वर्क करत नाही आहे. त्याचा एवढा पेन वाढलेला आहे, मला माहीत नाही अचानकच त्याच्यामध्ये खूप पेन होतं आहे. पण तरीही ते बोंबील कट करायचे म्हटल्यावर मला टेन्शन येत होतं, पण ते जसं तसं ते प्रोसेस केली. आणि इथे बघा मी जेवण बनवते, माहिती आहे तरी पण ते असं मला लाडीगोडी लाव, मस्त माझे लाड कर, मग मी तुझा लाडोबा आहे ना, ह्या सर्व गोष्टी इथे चाललेल्या. मग थोडंसं त्यालाही जवळ घेऊन घेतलं, कारण मुलं जेव्हा ह्या हेतूने तुमच्याकडे येतात ना की आपले आता लाड होतील, तर तेव्हा त्यांची लाड पुरवा, हातातलं काम सोडून त्यांची लाड करा. कारण काय होतं, तिथून जर आपण त्यांना काढलं ना संतापात की नाही जा इथून मी कामं करते, तर ते साईडला जाऊन एकटे बसलेले असतात. मग तेव्हा त्यांच्या डोक्यात काय विचार चालतात हे आपल्याला कळत नाही. म्हणून ते जशीही तुमच्याजवळ येतात ना, तर हातातलं काम सोडून आधी त्यांच्याशी बोलून घ्या थोडंसं, म्हणजे मुलांनाही जरा बरं वाटतं. आणि माझ्या कृष्णाचं असं आहे ना की त्याचं जे सर्व काही आहे ती मीच आहे घरामध्ये. त्याचे पप्पा सकाळी गेले की रात्रीच येतात आणि रात्री येण्याचा पण वेळ नसतो. त्यामुळे जे काही आहे त्याचा मित्र म्हणा, त्याच्या मनातल्या गोष्टी सांगणारी एखादी व्यक्ती म्हणा, किंवा जे काही असेल त्याच्यासाठी खेळणं जरी असेल तरी ती मीच आहे. त्यामुळे मग तो जास्त काही जे लाड वगैरे करतो ते माझ्याजवळच करतो. एका गोष्टीवर किती मोठं लेक्चर देते ना मी, आता फक्त कृष्णाचा विषय होता पण एवढी मोठी प्रोसेस लांबवली सांगण्याची. चला असू द्या. इथे बघा त्याच्या गप्पा मारण्यामध्ये माझं पूर्ण इथं जेवण बनवून होऊन गेलं आणि आता जेवढी स्वयंपाकाची भांडी होती तेवढी मी लगेचच clean करून घेतली. कारण होतं काय माहिती आहे, जेवण झाल्यानंतर थोडासा आळस येतो आपल्याला हलकासा की नाही आता असू दे, आत्ता नाही थोड्या वेळाने घासते भांडे. आणि जर ती भांडी सिंकभर असली ना मग तर अजूनच थकवा येतो, अरे बापरे एवढी भांडी घासायची. म्हणून ना ट्राय करा की जेवण म्हणजे स्वयंपाक बनवून झाला की ती भांडी पटकन आवरून घ्या. म्हणजे जेवणाची आपले थोडीशीच भांडी असतात आणि मग तेव्हाच घासले जातात. तर त्यामुळे मग मी ना स्वयंपाकाची भांडी clean करून घेते. आणि मग आता त्याचे पप्पा जस्ट नुकतेच आलेले होते, ते फ्रेश वगैरे होतील तोपर्यंत माझ्याकडे अर्ध्या तासाचा टाईम होता. म्हटलं चला तेवढ्या वेळात आता कृष्णाचा होमवर्क घेऊन घेऊया, कारण सकाळी माझं खूप धावपळ होते, अजिबात वेळ नसतो. म्हणून मी ट्राय करते की त्याचा होमवर्क जो आहे तो रात्रीच पटकन करून घेऊया. पण रात्री करण्यापेक्षा संध्याकाळी केलेला खूप बरा असतो, कारण संध्याकाळची ही वेळ थोडी असते रिलॅक्समध्ये, तर थोडाफार जो टाईम भेटतो मला त्याच्यामध्ये मी त्याचा होमवर्क करून घेते. मग त्याचा होमवर्क वगैरे पूर्ण डन झाला आणि आता फक्त त्याची बॅग पॅकिंग राहिलेली आहे, ती पण मी रात्रीच करून घेते. तर तोपर्यंत मग आमचे जेवणं वगैरे झाले, जेवण वगैरे केलं, मस्त गप्पा मारल्या, एखादा मूव्ही बघितला टी व्हीला. मूव्ही म्हणजे आम्ही असं पूर्ण तीन तासाचा मूव्ही लावून तो नाही बघत, असंच जेवण करताना नॉर्मली जो मूव्ही समोर येईल तो बघतो आम्ही. आणि जेवण झालं की लगेच टी व्ही बंद होऊन जातो, जास्त टी व्ही पण चालत नाही घरामध्ये. म्हणजे ॲक्च्युली सवयच नाही आहे ती आम्हाला तिघांनाही की जास्त टी व्ही बघण्याचं, की एकदमच सिरियल लागल्या आहेत आणि त्याच बघत बसली आहे. सिरियल तर मी अजिबातच बघत नाही. आधी मला सिरियलचं खूप वेड होतं, मी खूप बघायची, पण आता मी ते सगळं सोडून दिलं कारण वेळच नसतो आणि मग त्या गोष्टींमध्ये लागलो तर बाकीची कामं आपली रखडतात, म्हणून म्हटलं नको. आता टी व्ही शो वगैरे येतात ना ते मला खूप आवडतात आणि ते मी बघत असते, पण सिरियल वगैरे थोडंसं मी आता इग्नोरच करते. चला, जसं ही संध्याकाळची म्हणजे जेवणाची भांडी वगैरे आवरून झाली माझी आणि मग आता वेळ होती ती म्हणजे सकाळची तयारी करून ठेवायची. आता सकाळी टिफिनमध्ये मी ठरवलं होतं की पत्ताकोबी द्यायची. ही जी पत्ताकोबी आहे ती मी ब्लिंकिटवरून मागवलेली होती.
आणि म्हटलं हिला आधीच करून घेऊया, कारण कसं असतं आतमध्ये भाजी कशी असते ती आपण मार्केटला जाऊन ती बघतो, पण इथे डायरेक्टली पॅकिंग आलेली असते, त्यामुळे मग तिला बघितली जात नाही, म्हणून त्या भाज्या मी आधी पटकन करून घेण्याचा प्रयत्न करते. तर इथे आता पत्ताकोबी कट करायची म्हणजे मोठा टास्क होता, कारण हाताचा प्रॉब्लेम मी तुम्हाला सांगितला. मग मी मनीषला बोलावून त्यांच्याकडून त्याचे चार भाग करून घेतले, मग ती मला इझी जात होती कट करण्यास. पत्ताकोबी कट करण्यासोबतच ना सकाळी त्याच्यासोबत जे लागणार आहे, आता लसूण निवडायलाही वेळ लागणार होता म्हणून तो पण निवडून त्यालाही कट करून घेतला, मिरच्या कट करून घेतल्या, अशा प्रकारची कामं करत होती. आणि पाऊस बघा, जसं मी संध्याकाळपासून दाखवलं ना तर थोडासाच मध्ये थांबला, त्यानंतर पाऊस कंटिन्यू चालू होता आणि इतकं छान वाटत होतं ना, पूर्ण थंड वाटायला लागून जातं. आणि त्यानंतर मग आहे ना देवांना दिवे वगैरे चालूच होते. पण जे एकदा असतं ना की झोपायला जाण्याच्या आधी देवाला छान विनंती करायची की आजचा दिवस जसा सुखाचा गेला तसंच उद्याचाही दिवस आमच्यासाठी छान उगू दे आणि नवीन काहीतरी आयुष्यामध्ये घडू दे, ही विनंती दररोज रात्री माझी देवाला असते. आणि तसं काही सर्व करून मग इथे बघा हे भाजी कट केलेले, आता हे सगळे फ्रीजमध्ये ठेवून देईल. त्यानंतर सकाळचं जे काही आहे टिफिन वगैरे मला लागणार ते सकाळी शोधाशोध पुरायला नको म्हणून त्या भांड्यांमधून काढून आधीच बाहेर ठेवून दिला व्यवस्थित. आणि त्यानंतर मग आता वेळ राहील ती म्हणजे कृष्णाची बॅग पॅकिंग करण्याची. तर सो त्याचे जे बुक्स आहेत ना ते व्यवस्थित एका ठिकाणी आणून ते व्यवस्थित बॅगमध्ये ठेवून देते, मग जेणेकरून मला सकाळी ती धावपळ होत नाही. फक्त टिफिन पॅक केला आणि बॅगेत ठेवला की आम्ही निघालो असं असतं. म्हणजे काय असतं, त्याला सोडायला मला जायचं असतं ना तर मग त्याच्यासोबत माझीही तयारी असते सकाळी, म्हणून मग माझी जास्त धावपळ होते. सो मग मी रात्रीच अर्धी कामं करून ठेवते. इथे एक बुक बघायला गेली तर त्याच्यामध्ये थोडंसं फक्त टिक करायचं होतं, ते त्याचं तेवढं होमवर्क बाकी, सो त्याला म्हटलं ते तेवढं करून घे, तिथं फक्त टिक मार्क करायचा होता, सो ते करून घे. म्हणजे एकदा रात्री त्याचे बुक्स मी चेकआउट करूनच घेते जे स्कूलमध्ये मागितलेले आहेत की होमवर्क वगैरे व्यवस्थित आहे की नाही आहे म्हणून. आणि मग ते त्याच्याकडून करून घेणं म्हणजे खूप मेहनत असते, खूप लाडीगोडी लावून ती कामं त्याच्याकडून करून घ्यावी लागतात. अशा प्रकारचा हा आजचा दिवस होता. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. मी भेटते लवकरच तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye bye.